नवरात्रीमध्ये मंगल कलश स्थापना करण्याला खूप महत्त्व आहे. कलश म्हणजे देवीचं रूप. त्यात पाणी, नारळ, पान, धान्य, नाणं यामध्ये देवीचं वास्तव्य मानलं जातं. मंगल कलश म्हणजे संपन्नता, पवित्रता व समृद्धीचं प्रतीक. हा कलश तसाच ठेवायचा आहे. नवरात्रीचे नऊ दिवस यातील पाणी बदलायचे नाही. कलशातील पाणी नवरात्रीनंतर रोज बदलायचे आहे. जर शक्य नाही झाले तर पौर्णिमा, संक्रांत, चतुर्थी, अष्टमी अशा शुभ तिथींना बदलणे अधिक मंगल मानले जाते. बहुतेक लोक दर महिन्याला किंवा मोठ्या सणाच्या दिवशी नवीन नारळ ठेवतात. जर जुना नारळ खराब झाला असेल किंवा त्याला कोंब आला असेल तर तुम्ही तो बदलू शकता. नवरात्रीमध्ये जर तुम्ही घटस्थापना करू शकत नसाल किंवा अखंड दिवा लावू शकत नसाल तर तुम्ही असं कलश स्थापना करू शकता. कलशासमोर तुम्ही देवीची आराधना करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ किंवा देवीची आरती करूनही तुम्ही आराधना करू शकता. त्यानेही तुमची नवरात्री फलदायी ठरते.